कोल्हापूर स्टेशनला फिरायला आले, सगळी जातात फिरायला इकडे तिकडं. आम्ही आणि मी आलो इथं कोल्हापूर स्टेशनला.
तर कोल्हापूर स्टेशनला.
बघा, आपण बघू शकताय कुठे गेलं कोल्हापूर स्टेशन आहे का नाही, सुट्टी नॉट. कोल्हापूर हे फिरण्यासारखं चांगलं आहे, पण स्टेशनवर फिरायला मजा एक वेगळीच असते. तुम्हाला रेल्वे दाखवते, रेल्वे चालले, थांबा. मुंबई स्टेशन हे लय मोठं नाही, पण जेवढं आहे तेवढं भारी वाटते आहे. पण मी आता इथले येते की नाही दोन चक्रा मारल्यात, म्हणजे इथून त्या कोपऱ्यापर्यंत, तिथून परत त्या कोपऱ्यापर्यंत. आज जरा भ्या वाटायला का विषय काय माहीत, <laughs> कारण की हे कोल्हापूरची माणसं मला वाटत नाही, कारण की इथं मॅक्सिमम की नाही आता हिंदी बोलायला, म्हणजे आता मुंबईची ट्रेन लागायला बहुतेक इथं, म्हणून सगळे मॅक्सिमम आता हिंदी बोलायला. तर आपण मराठी बोलायचं, काही करा नाही सुट्टी द्यायला तरी आपण म्हणजे स्टेशनवर आपल्याला खायला पण भेटू शकते. हे व्लॉग एवढा मोठा होणार नाही, हे मी असंच की नाही असंच जरा आठवण म्हणून करायला हे व्लॉग. <laughs> उरली कांचनवरचं की नाही भाऊ कोल्हापूरला आले, त्याला विचार की आपलं कोल्हापूर कसं वाटलं. तू पण आहे भावा,
एकदम क्वालिटी भाव, एकदम क्वालिटी विषय कोल्हापूरचा.
मग कोल्हापूर काय काय खाल्लायचा,
कोल्हापूरमध्ये खाल्लं, अख्खा मसूर खाल्ला, वडापाव खाल्ले, मस्त होतं, काय विषय नाही त्यात.
कशी वाटली कोल्हापूरची माणसं, एकदम क्वालिटी.
एकदम क्वालिटी भाऊ, काय विषय नाही.
मग स्वभावाला कसं रॉयल.
माणसं पण क्वालिटी, रॉयल, एकदम रॉयल भाऊ.
तर आणि काय आपलं नाव काय ते तर सांगा कसं.
अजय, अजय गावात.
अजय. आणि आपण कुठं नाही म्हणलं, उरली काय उरली कांचन, पण आमचं पाहुणा आहे उरली कांचन.
पूर्वी कांचन, पुणे. पुणे.
आणि तसं आपल्या भावाकडे सबस्क्राईब पण असले लाईक.
Like, share, subscribe.
तर रेल्वे आल्या आणि काही थोड्या वेळाने मी पण घरी जाणार आहे, पण बघूया आता काय होते. हे तिरुपती कोणतं हे तिरुपती रेल्वे आहे, म्हणजे आपलं मला वाटलं हे मुंबई महालक्ष्मी असेल, पण नाही आहे. आता चालले घराच्या दिशेने, जाऊ वाटा ना घरीकडे. नाही सिरियसली घराकडे जाऊ वाटण झाले आता. आज शनिवार, सकाळी पण आज मारुती दर्शन झाले आणि आज संध्याकाळी पण मारुती दर्शन झाले.